ईव्हीएम हटावसाठी कोरेगाव तहसीलवर धरणे आंदोलन रिपब्लिकन सेनेसह समविचारी पक्षांची घोषणाबाजी भारतातील लोकशाही बळकट करण्यासाठी ईव्हीएम प्रथम यंत्र हटवून आगामी निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्यात या मागणीसाठी रिपब्लिकन सेनेसह समविचारी पक्षांनी आणि संघटनांच्या वतीने आज कोरेगाव तहसील कार्यालयावर धरणे आंदोलन केले तहसीलदार कचेरीसमोर आज दुपारी बाराच्या सुमारास विविध पक्ष आणि संघटनेचे कार्यकर्ते भारताचा तिरंगा तसेच भगवान निळा झेंडा हातात घेऊन एकत्र आले होते त्यानंतर कार्यकर्त्यांनी ईव्हीएम हटाव लोकशाही बचाव बॅलेट पेपर लाव लोकशाही बचाओ अशा घोषणाही दिल्या यावेळी रिपब्लिकन सेनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष चंद्रकांत खंडाळेअप्पा यांनी मार्गदर्शन केले त्यानंतर सर्व कार्यकर्त्यांनी कार्यालयामध्ये जाऊन तहसीलदारांना मागण्यांचे निवेदन सादर केले तहसीलदारांना दिलेल्या निवेदनामध्ये सध्याची प्रचलित नियम स्वतः मतदार यंत्राद्वारे घेतल्या जाणाऱ्या निवडणुका पद्धतीवर जनतेचा म्हणजे मत मतदारांचा अजिबात विश्वास राहिला नाही त्यांना आपल्या मताची सरळ सरळ चोरी होत असल्याचे वाटत आहे त्यामुळे आगामी निवडणुका बॅलेट पेपरवर तसेच शासनाच्या वतीने चुकीच्या पद्धतीने राबवण्यात येत असलेल्या भारत संकल्प यात्रा तातडीने रद्द कराव्यात आदी मागण्या करण्यात आल्या आहेत श्री खंडाईत सेनेचे कोरेगाव तालुकाध्यक्ष सतीश माणेभाऊ मोहल लक्ष्मण वाघमारे संभाजी ब्रिगेडचे जिल्हा सचिव आणि आनंदराव बर्गे निसार खान मोहन चव्हाण प्रल्हाद घोरके जगन्नाथ वाघमारे धर्मेश सणस निवृत्ती सोडवणे आदी इतर कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत सांगली डिजिटलसाठी शहाजी लोखंडे साताराम भसवड प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये तातडीनं आंदोलन करण्याची आवश्यकता असल्यामुळं आपण या ठिकाणी आज आंदोलन करतो आहोत कोरेगाव तहसील कार्यालय समोर या ठिकाणी ईव्हीएमच्या संदर्भामध्ये संपूर्ण जगामध्ये लोकशाही ज्या ज्या देशामध्ये आहे त्या देशानं ईव्हीएम मशीन नाकार त्याच्यावर गैरविश्वास दाखवलेला आहे आपल्या देशामध्ये सुद्धा गेली पाच सहा वर्ष ईव्हीएम मशीनवर गैरविश्वास दाखवण्यास सुरुवात झाली परंतु इथल्या सरकारने त्याच गांभीर्य अजूनही लक्षात आलेलं नाही आहे हॅलो सर्वसामान्य माणसाचं मत आहे काय अंतराळ अंतराळ याण्याला जमिनीवर बसून जर समजा कंट्रोल रिमोट कंट्रोलच्या माध्यमातून अंतराळामध्ये असेल तर ही जी ईव्हीएम मशीन आहे एका ऑफिसमध्ये कशाची चौकशी करताय तुम्ही काय चौकशी एका विशिष्ट ठिकाणी बसून घ्या कुणा कुणाला दाखले दिले तुम तुम्ही आतापर्यंत तुम्ही मशीन मध्ये गडबडाचे अहवाल तुमच्याकडे अनेक वेळा मशीन बुथवर नेल्यानंतर नादुरुस्त त्यांना दाखला अनेक वेळा मशीनच्या गाड्याची गाड्या रस्त्यावर सापडलेल्या आहेत आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत अशा पद्धतीनं अनेक प्रकारचे गुन्हे दाखल झालेले असताना सुद्धा सरकार मात्र ईव्हीएम मशीनवर ठाम असल्याचं दिसून येत आहे आता नव्यानव्या देशामध्ये जी इंडिया आघाडी उभी राहिलेली आहे त्या इंडिया आघाडीनं सुद्धा केंद्रामध्ये त्यांच्या बैठकीमध्ये के प्रस्ताव सादर केला आहे की ईव्ही एम बॅलेट पेपरवर निवडणूक घेतली पाहिजे परवा सुप्रीम कोर्टामध्ये असणाऱ्या वकिलांनी सुद्धा सुप्रीम कोर्टाच्या समोर आंदोलनही केली की ईव्ही एम मशीन हटाव आणि या देशाची लोकशाही वाचवली पाहिजे म्हणून देशभरामध्ये सगळीकडे आंदोलन चालू आहे पण तरीसुद्धा सरकारला लोक लोकांच्यावर विश्वास नसल्यामुळं लोकांच्या मतावर निवडून आलेलं सरकार लोकांच्या मताशी बैमानी करताना दिसतंय लोकांची मागणी असताना ईव्हीएम मशीनच्याद्वारे निवडणूक घेताना हे सरकार दिसत नाही या प्रवृत्तीचा सर्वसामान्य मतदारांच्या वतीनं स्वरूपात म्हणून म्हणून कार्यकर्ते आपण या ठिकाणी निषेध व्यक्त दुसऱ्या बाजूला या जगामध्ये भारताची एक नंबरची लोकशाही असताना सभागृहामध्ये एकाधिकार शाही, एका शाही पद्धतीनं तुम्ही आम्ही निवडून दिलेल्या प्रतिनिधींना एकशे सत्तेचाळीस खासदारांना एकाच वेळी सभागृहामध्ये निलंबित केलं जात याचा अर्थ या देशाची लोकशाही कमी करून एकाधिकारशाही आणायची आहे एका का काय अशा पद्धतीचं वाटचाल करण्यासाठी उभं केलं जात आहे दुसऱ्या बाजूला देशामध्ये स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंत अनेक पंतप्रधान होऊन गेले अनेक योजना राबवल्या परंतु विशिष्ट एका व्यक्तीचं नाव घेऊन संपूर्ण देशभर मी ह्या योजना केलेल्या आहेत मी म्हणजे ह्या भारत देशाचं सरकार आहे असं भासवण्याचा प्रयत्न रथ यात रथ काढून गावोगावी फिरवण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे सर्वसामान्य माणसाचा संविधानिक अधिकार आहे सरकारच्या प्रतिनिधींना प्रश्न विचारणं येणाऱ्या अधिकाऱ्यांना प्रश्न विचारणं निवडून गेलेल्या प्रतिनिधींना प्रश्न विचारणं हा अधिकार सर्वसामान्य मतदारांचा असताना सुद्धा गावागावी जी रत जे गेलेले आहेत त्याच्यामध्ये शासकीय कर्मचारी आहेत इतर वेळेला आमचे शासकीय कर्मचारी म्हणतात की आम्ही राजकारण करत नाही आम्हाला राजकारण करण्यामध्ये बंदी आहे आणि मग मात्र राजकीय हेतून हे जे रथ गावागावी गेलेले आहेत ते रथ शासकीय अधिकारी कसे काय घेऊन जाऊ शकतात कोणत्या कायद्यांतर्गत का घेऊन जाऊ शकतात असं विचारणाऱ्या कार्यकर्त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचा सपाटा पोलीस प्रशासनाने लावलेला आहे याचाही आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो कारण लोकांची गळचेपी करण्याची प्रक्रिया सुरू आहे लोकांचे संविधानिक अधिकार जे आहेत त्या अधिकाराची पायमल्ली करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे आणि या सगळ्या अशा हुकुमशाही पद्धतीने चाललेल्या एकंदर वातावरणाचा निषेध हा कार्यकर्त्यांनी केला पाहिजे गावागावच्या कार्यकर्त्यांनी केला पाहिजे गावागावातल्या सर्वसामान्य मतदारांनी हा उठाव केला पाहिजे या दृष्टिकोनातून एक वातावरण तयार व्हावं म्हणून तालुक्या तालुक्यामध्ये तालु प्राथमिक स्वरूपात आपण तातडीने आंदोलन करण्याच्या दृष्टिकोनातून कारण आता निवडणुका हो पाच सहा महिन्याच्या अवधीमध्ये आलेली आहे सरकारला झेरी चालून आंदोलन करून पेपरवर निवडणुका हो घेण्याच्या संदर्भामध्ये दबावतंत्र जनतेने वापरलं पाहिजे आणि आपल्याला पाहिजे तो लोकप्रतिनिधी निवडून देण्याच्या संदर्भामध्ये दे मतदारांनी सुद्धा सजग राहिलं पाहिजे आणि मतदारांनी आपल्याला जो अधिकार मिळालेला आहे तो अधिकार म्हणून वापरला पाहिजे दान दान करण्यापेक्षा तो अधिकार म्हणून जर वापरला तर निश्चितच तुमच्या तुम्हाला विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी कोणही अडवणार नाही आणि त्यासाठी आता मतदारांनी जागृत होणं गरजेचं आहे आणि म्हणून इथं जमलेल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की इथं झालेली जी चर्चा आहे इथं उद्देशाने आपण आलेलो आहे जे निवेदन आपण इथल्या तहसीलदारांना देणार आहे कारण तहसीलदार हे शासनाचे प्रतिनिधी आहेत आपली भावना राष्ट्रपतीपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी त्यांची आहे आणि म्हणून आपण आज त्यांच्या दारामध्ये इथं आंदोलनाला आलेलो आहे त्यामुळं आपण सगळ्यांनी हे समजून घेतलं पाहिजे जे काही चाललेलं आहे ते निमूटपणे सहन न करता आपली प्रतिक्रिया आपण व्यक्त केली पाहिजे आपली भावना व्यक्त केली पाहिजे आणि ती भावना शासनापर्यंत पोहोचवण्याचं जे जे म्हणून माध्यम आहे ते त्या माध्यम आपण सगळ्यांनी स्वीकारलं पाहिजे आणि आपले हक्क कर्तव्य जबाबदाऱ्या ज्या ज्या काय म्हणून आहेत त्या आज जर आपण पाळल्या नाहीत तर आपली पुढची पिढी मात्र हुकूम चांगली डिजिटल डिजिटल जमाना डिजिटल बातम्या